नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहे इथे माझ्या हातामध्ये जिप्सम आहे. जिप्समबद्दल मी तुम्हाला थोडंफार सांगणार आहे. तर जे काही हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी जवळपास साधारण एका एकरासाठी दोनशे ते अडीचशे किलोच्या हिशोबात जिप्सम हे वापरलंच पाहिजे. आणि हे जिप्सम जे असते ते प्रमुख रूपाने आपलं राजस्थान झालं, गुजरात झालं, तिथलचे जे सॉईल असतात त्याच्यामधून हे जिप्सम आणलं जाते. तर याचे मी तुम्हाला पाच फायदे सांगणार आहे. सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, हे जे जिप्सम आहे, जिप्सममध्ये दोन कंटेंट असतात मुख्य रूपाने. एक असते कॅल्शियम जे की एकोणतीस ते तीस टक्क्याच्या दरम्यान असते आणि दुसरं असते सल्फर जे की तेवीस ते चोवीस टक्क्याच्या दरम्यान असते. तर या दोन्हींचा फायदा म्हणजे शेतकरी बांधवांनो, कॅल्शियम जे आहे ते मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीसाठी आपल्या हळदीच्या भरपूर मदत करते आणि जी तिची गट्टूची साईज आहे, पेशी भित्तिकांची साईज वाढवून ती आपल्या गट्टूची साईज वाढवते, त्याच्यामुळे आपलं उत्पन्न प्र आपोआपच वाढते. आणि दुसरं म्हणजे सल्फर. सल्फर जे आहे आपल्या जे हळद पीक आहे त्याच्यातलं जे कुरकुमीन आहे, कुरकुमीनचं प्रमाण वाढवण्यात ते भक्कम अशी मदत करते आणि हळदीचा जो वजनदारपणा आहे तो प्रमुख रूपाने सल्फर वाढवतो. आणि थंडीच्या दिवसामध्ये जे हळदीला आपल्या चिलिंग इंजुरी होते त्याच्यापासून सुद्धा सल्फर वाचवते. दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे जे स सल्फर आहे, हे जे जिप्सम आहे, जिप्सम काय करते, इन्फिल्ट्रेशन म्हणजे आपल्या जी माती आहे, मातीमधलं जे झिरपण्याची, पाणी जे झिरपून नेण्याची क्षमता आहे ती वाढवते, जेणेकरून आपलं जे शेत आहे ते लवकरात लवकर कोरडं होते. आणि जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे, समजा एका स्पंजमध्ये एक लिटर पाणी साम सामावून घ्यायची कॅपॅसिटी आहे, तेवढीच आपले जे शेतीत समजा साधारण एक ते दीड लिटर, एक ते दीड लाख लिटर पाणी सामावून घ्यायची कॅपॅसिटी असते, तेवढ्याच कॅपॅसिटीपर्यंत ते आपल्या जे आपलं सॉईल असते त्याला पाणी धरून ठेवण्यास प्रवृत्त करते. तिसरी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे सॉईल स्ट्रक्चर. सॉईल स्ट्रक्चर म्हणजे वेगवेगळे जे आपल्या मातीत वेगवेगळ्या प्रकारचे जे सॉईलचे कण असतात त्यांना ते बॅलेन्स करण्याचं काम करते, जेणेकरून आपल्या मातीचा पोत सुधारतो आणि जी आपली भूसंरचना आहे ती भरपूर प्रमाणात सुधारते. आणि ती चौथी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे आपले सॉईलची जी ॲसिडिटी ॲसिडिटी बऱ्याच प्रमाणात वाढवते. म्हणजे आपल्या ज्या हळद पिकासाठी आपण ब्लॅक सॉईल वापरतो ह्या मोस्टली बेसिक असतात, म्हणजे ज्यांचा सामू जो असतो तो आठच्या पुढेच असतो, तो सामू आपल्याला काय करायचा आहे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान आणायचा आहे. म्हणजेच आपल्याला त्याच्या त्याला थोडंसं ॲसिडिक करायचं आहे, म्हणजेच ते न्यूट्रलच्या दरम्यान जर पी एच आला तर त्याच्यात आपल्याला जास्तीत जास्त जे हे असते न्यूट्रिएंट ते अवेलेबल होतात आणि आपले जे हळद पीक आहे त्याला सहजरित्या जे न्यूट्रिएंट अपटेक आहे ते आपल्याला वाढवता येते. आणि पाचवी गोष्ट म्हणजे शेतकरी बांधवांनो, हे जे ते जे आपल्या ज जमिनीतून जे समजा इरोजन होते किंवा आपण त्याला समजा बांध फुटणे म्हणतो किंवा माती वाहून जाणे म्हणतो, अशा प्रकारचे जे प्रकार आहेत त्याच्यापासून सुद्धा वाचवते. आणि त्याच्याचबरोबर आपल्या जमिनीतले जे मायक्रोब्स म्हणजे सूक्ष्म जीवाणू म्हणतो आपण, जसं की ट्रायकोडर्मा असते, सुडोमोनस असते, नत्रस्फुरद पारस विरघळणारे जीवाणू असतात, अशा प्रकारचे जे जीवाणू आहे त्यांची संख्या वाढवण्यासाठी हे चांगलं कार्य करते. कारण की मातीचा पोत जर सुधारला तर आपोआपच हे जीवाणूंचे जे कार्य आहे ते जास्त प्रमाणात वाढते आणि हे जीवाणू आपले हळद जे पीक आहे त्याला जे आपलं नत्रस पुरत पालाशे किंवा अन्य जे अन्न घटक आहेत तसेच जे अन्य बुरशे आहेत यांच्यापासून ते आपल्या हळद पिकाला वाचवतात. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि आपले चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.